Nav Kesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत सांगली जिल्हा आणि कडेगाव तालुक्यामध्ये असणारं श्री क्षेत्र कुंभारगाव. निलाता आणि चंद्राताईच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीतला यात्रा उत्सव दोन हजार सव्वीस मध्ये आपण दृश्य बघतोय. संपूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ एक लाखहून भाविक आहे तो आपणाला श्री क्षेत्र कुंभारगावमध्ये दाखल झालेला आहे. आणि त्या अनुषंगानं माझ्या पाठीमागे जर आपण बघाल, ही गर्दी अथांग हे तो आपणाला मंदिर परिसरामध्ये बघायला मिळतोय. त्याचबरोबर अनेक भक्तांच्या लागलेल्या वीस वर्षाच्या रांगा आहेत त्या सुद्धा आपणाला बघायला मिळतोय. त्याचबरोबर संपूर्ण जी यात्रा कमिटी आपल्याला बघायला मिळते, यात्रा कमिटीचं अतिशय या ठिकाणी आपणाला नियोजन बघायला मिळतंय. महाराष्ट्रामध्ये आपण बघू शकतो ज्या अनुषंगाने यात्रा उत्सव भरली जाते, पण सांगली जिल्हा आणि कडेगाव तालुक्यातील हा यात्रा उत्सव आहे तो अखंड महाराष्ट्राच्या हृदयावरती अधिराज्य करणारा हा उत्सव आहे. अखंड महाराष्ट्रातून अठरा पगड आणि बारा बलुतेदारांचा हा यात्रा उत्सव आपल्याला बघायला मिळतोय. महाराष्ट्राच्या विविध भागातून जवळजवळ लाखो भाविक आहे तो या ठिकाणी निलाताई आणि चंद्राताईच्या दर्शनाला आलेला बघायला मिळतोय. अशा वेळेला या ठिकाणी भक्तांच्या मनात काय भाव जोडलेत आपण जाणून घेऊया. निलाताई आणि चंद्राताईच्या मंदिर परिसरात आपण लाईव्ह दृश्य बघतोय. माझ्यावर माने साहेब जोडलेले आहेत. माने साहेब, दोन हजार सव्वीस मध्ये ही गर्दी अथांग जनसागर, एक समाजसेवेचं लावलेलं छोटं स्वरूप, त्याचा प्रचंड मोठा वटवृक्ष बघायला मिळतोय. दिवसेंदिवस आपणाला ही गर्दी वाढलेली बघायला मिळते, वाढतं स्वरूप बघायला मिळतंय. हे सगळं वाढतं वैभव पाहून काय आनंद होतो?
हे अ, निलाताई चंद्राताईचे हे दैवत जे कुंडल कुंभारगावमध्ये आहे, अतिशय जागृत ठिकाण आहे पहिली गोष्ट. आणि लोकांची फार मोठी श्रद्धा आहे या देवीवरती आणि श्रद्धेच्या भा पोटी लोक जास्तीत जास्त अ, दर्शनाला येतात.
आज सकाळपासून किती, आज जवळजवळ तीन दिवस हा यात्रा उत्सव चालू होता, ह्या तीन दिवसामध्ये किती भाविकांनी लाभ घेतला?
अंदाजे सर्वसाधारण एक अ, साठ सत्तर ऐंशी लोकांनी आतापर्यंत अ, लाभ घेतला असेल. अजून एक वीस एक अ, दहा एक हजार रुपये दहा एक हजार लोक येतील लाखाच्या आसपास आसपास लाखाच्या संख्येमध्ये.
लाखाच्या संख्या आणि त्यामुळे आपण बघू शकतो ही गर्दी अथांग जनसागर जरी जोडलेला असेल तर ह्या पाठीमागं सर्व या ठिकाणी ही जी यात्रा कमिटी आहे यांचं मोठ्या प्रमाणे योगदान बघायला मिळतंय. मी आमच्या सहकारी मित्राकडे जातोय. बंधू, काय वाटतंय आपल्याला, आपण हे सदस्य आहात, ही सगळे वाढतं वैभव आणि अतिशय सुनियोजन असं केलं जातं, काय आनंद?
मोठ्या प्रमाणात यात्रा दरवर्षी भरते, जे लाखोच्या लाखोच्या संख्येत भाविक येतात आणि सुखसुविधा ग्रामपंचायत मार्फत असते, पोलीस स्टेशन मार्फत असते.
माझ्यासोबत साठे साहेब जोडलेले आहेत. ह्या लोकांचं वाढतं वैभव पाहून काय आनंद?
अतिशय आन- अतिशय आनंद होतोय. आईची महिमा वाढते आणि आईची सेवा करायला चान्स मिळतो. लोक येतात, भक्ती वाढते, लोक आईचे दर्शन घेतात आहे आणि वारंवार आईची सेवा करतात.
नीलाताई आणि चंद्राताईच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या श्री क्षेत्र कुंभारगावमध्ये आपण आलो आहोत. या ठिकाणी मुख्य पुजारी पाटील साहेब माझ्याकडे जोडलेले आहेत. अण्णा, हे वाढतं वैभव आणि लोकांची गर्दी पाहून काय आनंद होतो?
हे चांगल्या पद्धतीनं जत्रा वाढत आहे. लई माणसं आता तीन दिवस जत्रा होत आहे. चांगल्या पद्धतीनं सगळं पोलीसच्या सोयी सगळं हे केलं आहे, सगळं व्यवस्थित प ह्याच्यावर जत्रा होत आहे.
अण्णा, आतापर्यंत गेले तीन दिवस हा यात्रा उत्सव चालू होता, किती भक्तांनी हजेरी लावली असेल? एक लाख
एक लाखपर्यंत आता हजर झालं आहे.
आपण बघू शकतो एक लाख भाविकांनी आपणाला दर्शनाचा लाभ घेतलेला बघायला मिळतोय. पण भक्ती आणि शक्ती याचं एक अनोखं रूप आहे ते आपणाला सांगली जिल्हा आणि कडेगाव तालुक्यामध्ये असणाऱ्या कुंभार क्षेत्र या ठिकाणी आपणाला बघायला मिळतोय. महाराष्ट्रातील सांगली जिल्हा आणि कडेगाव तालुक्यामध्ये श्री क्षेत्र कुंभारगाव नीलाताई आणि चंद्राताईच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमधला आजचा जो दिवस आहे तो दोन हजार सव्वीस, त्या अनुषंगानं नीलाताई आणि चंद्राताईच्या यात्रामध्ये या पोतराजांना मान आहे. हजार वर्षांची परंपरा आहे आणि म्हणून श्री क्षेत्र कुंभारगाव मठ नगरीमध्ये आणि कार्तिक यात्रेनिमित्त या पोतराजांचा या ठिकाणी आपण बघू शकतो. ह्या महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राच्या परंपरामधला एक आगळा वेगळा देखावा बघायला मिळतोय. महाराष्ट्रातल्या संस्कृतीचा आणि महाराष्ट्रातल्या परंपरेचा एक आगळा वेगळा देखावा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा Nav Kesariचा प्रयत्न. महाराष्ट्रामध्ये आपण विद्येची पंढरी बघतो, मायेची पंढरी बघतो, भक्तांची पंढरी बघतो, पण सांगली जिल्हा आणि कडेगाव तालुक्यामध्ये कुंभारगाव क्षेत्रामध्ये नीलाताई आणि चंद्राताईच्या या पावनभूमीमध्ये आपण पोतराजाची पंढरी बघतोय. हे एक वेगळं पण या महाराष्ट्राला मिळालेलं अद्भुत दैवत म्हणावं लागेल. सांगली जिल्हा पोतराज संघटनेचे अध्यक्ष सुनील तोरणे माझ्याशी जोडले. तोरणे साहेब, अखंड महाराष्ट्रातून जवळजवळ एक लाख भाविक आहे तो कुंभारगावमध्ये प्रत्येक वर्षी येत असतो. इथं पोतराजांना मान आहे, हजार वर्षांची परंपरा आहे. हे सगळं वाढतं वैभव पाहून काय आनंद होतो?
सर्वप्रथम मी पत्रकारांचं सरसे स्वागत करतो. ही कुंभारगाव ही जशी वारकऱ्यांची पंढरी असती पंढरपूर, तसे हे पोतराजांची पंढरी आहे कुंभारगाव. ह्या कुंभारगावामध्ये सर्व महाराष्ट्रातून सर्व भागातून पोतराज कलावंत येतात आणि ह्या कलावंताला पोतराजाचा या ठिकाणी मान आहे.
आणि या ठिकाणी अत्यंत असे महत्त्वाची एक गोष्ट मी नमूद करू इच्छितो, कारण या ठिकाणी जो कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमाला भरगच्च असं व्यासपीठ, स्टेज स्वतः यात्रेचे मठातील मालक हे त्यासाठी खर्च करतात आणि आपल्या कलावंताचा या ठिकाणी सत्कार करतात, त्यांचा सन्मान करतात. आणि हे बघून मला सुद्धा खूप आनंद होत आहे, कारण ही देवी जी आहे ती गोरगरिबांची आहे, अठरा बगड जातीची ही देवी आहे आणि ही देवी नवसाला पावणारी, हाकेला धावणारी ही देवी आहे, लोकांचं श्रद्धास्थान आहे. आणि ह्या ह्या यात्रेमध्ये आवर्जून पोतराज कलावंत येतात, आवर्जून आधी सहकुटुंब हा आपली कला सादर करतात आणि एवढ्या आनंदानं त्यांची बिदागी किंवा आर्थिक बाजू काही सुद्धा त्यांची अपेक्षा नसती.
आपली कला सादर करण्यासाठी.
अगदी भक्तिमय वातावरणामध्ये यात्रा पार पडते आणि महत्त्वाचं म्हणजे यात्रेमध्ये चोरी वगैरे काही प्रकार घडत नाही. पहिल्यापासून ह्या देवीचं एक मान्यता आहे किंवा देवीचं महत्त्व आहे की ह्या ठिकाणी चोरीच होत नाही.
असं अखंड महाराष्ट्रामध्ये एक गाव ते आहे सांगली जिल्हा आणि कडेगाव तालुक्यामधलं असणारं श्री क्षेत्र कुंभारगाव. हजार वर्षांची परंपरा जरी असली तर भव्यतेचं, रम्यतेचं आणि त्याचबरोबर संस्कृतीचा आगळा वेगळा देखावा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी Nav Kesariने घेतलेला स्पेशल रिपोर्ट. कॅमेरामॅन तन्मय पाटीलचे रिपोर्टर सागर पाटील, श्री क्षेत्र कुंभार.